संप्रदायातली फार दर्दी मंडळी आहे. वेश बावळा परंतु अंगी नानी नाना कळा त्यांच्या. पहिल्यांदा विनंती करतो की या मते कुटुंबियांसाठी पहिल्यांदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि बाबा तुम्ही विचारलं ते आमचं कीर्तन कसं झालं, तर तुम्हाला तुमच्याच भाषेत सांगतो. काल्याचं कीर्तन आज वाबळे बाबांचं ग सईबाई, काल्याचं कीर्तन आज वाबळे बाबांचं ग सईबाई, वाबळे बाबांचं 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 बाबांचं. पुढे बाबा अवतरले गोकुळ, अवतरले गोकुळ आज असल्फा गावात ग सईबाई, असल्फा गावात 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 गावात. हे आईकडून आलेले आमचं बाबांचं कीर्तन. आता मी अधिकच बोलणार नाही, कारण कधी कधी काय होतं, विठोबापेक्षा पोटोबा पण कधी कधी महत्वाचा वाटू लागतो, त्यामुळे फारसा वेळ घेणार नाही. मला वाटतं खासदार साहेब सुद्धा आलेले आहेत आणि त्यामुळे फारसा वेळ घेणार नाही बाबा. परंतु तुमचं ऐकत असताना एक सारखं वाटत होतं की वाचे बरवे कवित्व, कवित्व बरवे रसिकत्व, रसिकत्व परतत्व स्पर्शू जैसा, एवढी आपली मंगलवाणी आपणा सर्वांना या ठिकाणी ऐकायला मिळाली. आणि त्यातल्या त्यात ते पानसरे बाबा साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, त्याच्यामुळे इथं गोकुळ प्रस्थापित झालं. ही तुमची कृपा आहे बाबा. मला असं वाटतं ताई, हे एकतीस वर्ष झाले तुमचे, परंतु मी पंधरा एक वर्ष येतोय, पण पहिल्यांदा असं मंत्रमुग्ध करणारं पंच्याऐंशी वर्षाचं हे तरुण कीर्तन मी पहिल्यांदा ऐकलं. अलीकडे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे तरुणच महाराष्ट्रात जास्त झाले आणि त्यामुळे त्यांचं कर्तृत्व आपण पाहून पुढे चाललं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून बाबा या ठिकाणी आपल्या बोधपूर्ण अशा कीर्तनाच्या रूपाने या ठिकाणी आपण जे ज्ञानदान दिलं त्याला या ठिकाणी निश्चितपणे सलाम करतो. आणि एक वेगळं असं घाटकोपरकडून तुम्हाला आश्वासन देतो की अंधश्रद्धा निर्मूलन आणि अन्य तुमची शाळेचं काही जे कामकाज चाललेलं असेल त्याच्यासाठी बाबा घाटकोपरची मंडळी कधीही कंजूसी करणार नाही. फक्त तुमची क्षमा मागून सांगतो की आमच्याकडे कायमस्वरूपी जर तानाजी महाराज जर एखादा बाबा किंवा कीर्तनकार किंवा फारशा भा इकडच्या भाषेत बोलायचं तमाशा, तर त्याला तो कायमचा नारळ देतात. तसं मला वाटतं काल्याच्या कीर्तनाचं तुम्ही हा कायमचा नारळ बाबांना द्यावा. काल्याचा द्या, काल्याचा द्या, मधला द्या, कोणता द्या, परंतु तो कायमचा द्यावा. तुमची क्षमा मागून या ठिकाणी सांगतो आणि ते तुम्ही कराल अशी अपेक्षा बाळगतो. आणि आपण बाबा स्वतः कौतुक न करणारी माणसं आहात, परंतु तुमचं जर कौतुक केलं नाही तर आम्हाला पाप लागेल असं मला वाटतं आणि म्हणून हे कौतुक केलं, याच्यापेक्षा अधिक काही नाही. धन्यवाद.